नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे दही भात. आपण पाहणार आहोत दही भात करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. दही, भात, बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, मोहरी, साखर, उडीद डाळ, हिंग, 2 लाल मिरच्या, अद्रक मी ठेचून घेतलेलं आहे. तुम्हाला जर बारीक चिरून घ्यायचं असेल तर तुम्ही तसं देखील घेऊ शकता. कढीपत्ता आणि मीठ. आपण घेतलेलं सर्व दही मी या भांड्यामध्ये काढून घेत आहे. दही घेतल्यावर यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची आणि आपलं दही छान फेटून घ्यायचं. आता यामध्ये आपण घेतलेला जो भात आहे तो ॲड करायचा. दही भात करण्यासाठी शक्यतो चिकट भात वापरायचा. आपण घेतलेलं दही आणि भात व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे आणि आपण यामध्ये घातलेली साखर जी आहे ती देखील विरघळलेली आहे. यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. मीठ देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण चिरून घेतलेली हिरवी मिरची देखील घालून घ्यायची, ती देखील मिक्स करून घ्यायची. आपण आपल्या दही भातला तडका देण्यासाठी इथे मी तडका पात्र आणि त्यामध्ये तूप घालून ते गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला तुपाऐवजी जर तेल घालायचं असेल तुम्ही तेलही घालू शकता. यामध्ये सर्वात आधी आपण घेतलेली उडीद डाळ घालून घ्यायची. त्यानंतर मोहरी, मोहरी तडतडली की गॅस बंद करून घ्यायचा, कारण आपलं तूप ऑलरेडी तापलेलं आहे. मिरची घालून घ्यायची. मिरची घालून झाल्यावर ठेचून घेतलेलं अद्रक, त्याचबरोबर कढीपत्ता. कढीपत्ता केव्हाही घालताना तो असा चुरगळायचा आणि घालायचा. आणि सर्वात शेवटी आपण घेतलेली हिंग. हा तडका आपल्या भातावर व्यवस्थित ओतून घ्यायचा.
आणि असा मस्त मिक्स करून घ्यायचा. आपण दिलेला तडका अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची. मला कोथिंबीर भरपूर आवडते, त्यामुळे मी यामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. आपला दहीभात करून खाण्यासाठी देखील तयार आहे. तुम्ही याच पद्धतीने दहीभात करून मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. आपण दिलेला दहीभात हा आंबट होऊ नये यासाठी काय करायचं, जेव्हा आपण दह्यामध्ये भात ॲड करतो त्याच वेळेला थोडंसं दूध देखील ॲड करायचं, कारण दुधामुळे आपला दहीभात जो आहे तो आंबट होत नाही. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.